जाऊ दे, नाहीतर कॅन्सलच करू. तसंही माहिती नाही आजूबाजूला कोणी असेल नसेल आणि तिघेच काय करणार ना. नकोच, उगाच बुक केली कॅम्पसाईट असं वाटलं आणि तसं ठरलंही. पण शेवटी कॅन्सल करायचा हा विचारच कॅन्सल झाला आणि आम्ही तिघेच फॅमिली कॅम्पिंगला निघालो. चल एक वेगळा अनुभव घेऊ म्हणून उत्साहात मी बुक केलेली कॅम्पसाईट. ग्रुप कॅम्पिंगला तर नेहमीच मजा येते, पण इथली माणसं असं एकट्याचं किंवा familycamping जास्त एन्जॉय करतात हे खूपदा बघितलेलं. असं असलं तरी ओळखीतल्या कोणीच केलं नव्हतं ना, त्यामुळे माहिती नाही नेमकं काय असतं, तेवढं वर्थ आहे का वगैरे. घरापासून साधारण दोन तासाचा रस्ता, फादर हेनेपिन स्टेट पार्कमध्ये होती आमची कॅम्पसाईट. जाता जाता सूर्यफुलाचं शेत बघून जाऊ म्हणून इसांतीला थांबलो. आत्ता तर सुरुवात आहे सूर्यफुलांची, त्यामुळे फक्त दोनच पॅच बहरलेले होते. स्वच्छ उन्हाचा आणि चांगल्या तापमानाचा तो दिवस असल्यामुळं उत्साह वाटत होता. सोबत दोन मित्रही होते, त्यांचा हा पहिलाच अनुभव आणि आमचा दुसरा. वर निळाई, मध्ये पिवळीजार सूर्यफुलं आणि नजर जाईल तिथवर हिरवगार पीक असे कॅनव्हास रंगवणं निसर्गालाच जमतं. फोटो काढत आम्हीही त्या चित्राचा जमेल तेवढा भाग झालो. मित्रांना बाय केलं, चला आता ज्या गावाला जायचंय तो प्रवास सुरू. तिथून अंतर फार नव्हतं, मिनिटात सांगायचं तर फक्त साठ. पण मनात प्रश्न मात्र सतराशे साठ. कारण धाडसच होतं ना हे. काही कॅम्पसाईट अगदी जंगलासारख्या असतात, तिथे जंगली प्राणी येतात. फोटोत ही साईट पण त्यातलीच एक वाटत होती. रस्ता संपत आला, आम्ही स्टेट पार्कमध्ये शिरलो. ऑलरेडी एका वर्षाचा पास घेतल्यामुळं प्रवेश फी वगैरे नव्हती, तरीही नकाशा आणायला आवी तिथल्या ऑफिसमध्ये गेला. नकाशावरून अंदाज बांधत आम्ही कॅम्पसाईटकडे वळलो आणि क्षणात हुश्श झालं. अख्खी कॅम्पसाईट भरलेली होती. असं वाटत होतं इथं एक गाव वसलंय. त्या कॅम्पसाईटचा आकार चकलीसारखा होता. साधारण तीन वेटोळे आणि प्रत्येक वेटोळ्यावर दहा दहा फुटांवर एक तंबू किंवा आरवी अशी चाळीस एक कुटुंब. मधोमध वॉशरूम्स आणि चकलीच्या एका बाजूला लेक मिलेलॅक्स आणि दुसरीकडे जंगल. आमची कॅम्पसाईट सगळ्यात बाहेरच्या वेटोळ्यावर जंगलाच्या बाजूला होती. इतकं हॅपनिंग वातावरण होतं की बस. बऱ्याच जणांच्या आरवीज होत्या. संध्याकाळी पाचची वेळ, त्यामुळे कुठं ग्रिलची तयारी सुरू आहे तर कुठं घोळके चिल करतायत. कोणी निवांत हॅमॉकमध्ये झुलतंय तर कुठे दंगा करत पोरं सायकल पळवतायत. कोणी आरवीला लावलेले टीव्ही बघतंय तर कोणाचं बाळ रडतंय. सगळीकडे गजबज गजबज गजबज. हे बघून इतके खुश झालो की आमची सत सदतीस नंबरची साईट येईपर्यंत मी फक्त बाहेर बघत राहिले. कॅमेरा ऑन करायचंही सुचलं नाही. एकटेपणा वाटेल म्हणून कॅम्पिंग रद्द करणार होतो आम्ही आणि समोर काय दिसतंय तर हसतं खेळतं गाव. दिसला एकदाचा सदतीस नंबर. अजून एक गोष्ट भारी होती, ती म्हणजे गाडी साईटवरच पार्क करायची. अगदी तंबूच्या शेजारी. टेंट लावायला वाळूचा एक चौरस केलेला, त्याच्यासमोर पिकनिक टेबल आणि त्याच्यासमोरच ग्रिल. अगदी हीच रचना तिथल्या सगळ्या साईट्सची होती. फक्त मधल्या ज्या साईट्स होत्या त्या इलेक्ट्रिक साईट्स होत्या. गाडी शेजारीच पार्क करू शकत असल्यामुळं सामान लागेल तसं आणि तेवढंच काढणं सोयीचं होतं.
आम्ही आधी तर टेंट, कूलर, भांडी-बिंडी लागणाऱ्या गोष्टी काढल्या. टेंट पॅडवर बग स्प्रे मारला आणि मग तंबू लावायला घेतला. एक वेगळाच निवांतपणा होता तिथं. आजूबाजूला इतकी माणसं असूनही त्यांचा जराही त्रास नव्हता. संध्याकाळ होईल तसा हवेत गारवा वाढत होता. अजून बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. आधी टेंट उभा करून कपडे बदलले पाहिजेत, कारण मधूनच येणारी वाऱ्याची झुळूक अंगावर शहारा आणत होती. मी थोडे उबदार कपडे घातले आणि आम्ही पाणी आणायला निघालो. पाण्याचे सार्वजनिक नळ जवळपास दोन तीन ठिकाणी होते. जवळचं वॉशरूम पण मोठं होतं, सगळ्यांना पुरेसं. फ्रेश झालो, बाहेरच्या नळावर पाणी भरलं. आता हे पाणी स्वयंपाकाला आणि वापरायला होणार होतं. कोणाचं काय चाललंय बघत बघत आम्ही रमत-गमत पुन्हा आमच्या टेंटजवळ आलो आणि ते पाण्याचं कॅन अगदी झाडाजवळ कोपऱ्यात ठेवलं, कारण ओल होणार. इथं उद्या दुसरं कोणी कॅम्पिंगला आलं तर त्यांची गैरसोय व्हायला नको. आज कसलीच घाई नव्हती. घड्याळ न बघता आज स्वयंपाक पाणी करायचं होतं. बिल्लू आल्यापासून एकटाच छान खेळत होता, पण आता त्यालाही कंटाळा यायला लागला. मला माहिती होतं त्याचा कंटाळा कसा जाईल ते. त्याच्यासाठी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज मी आणल्या होत्या. दुपारी बघितलेल्या सूर्यफुलांचं चित्र काढायचं का? हा, पण पेन्सिल खडूनी नाही काढायचं. इथल्या पानाचे ठसे उमटवून काढू, चल. मी म्हटलं आणि माझी ही आयडिया त्याला आवडली. कॅम्पिंगसाठी सामान आठवणीनं घेतलं होतंच, पण बिल्लूला रमवण्यासाठी खास तयारीनिशी आलो होतो आम्ही. आमची ट्रीप किंवा कॅम्पिंग चांगलं कधी होतं? ठिकाण चांगलं असल्यावर? जेवण चांगलं झाल्यावर? नाही, मुलं शांत असल्यावर. त्यामुळे त्याचा मूड सांभाळण्याला प्राधान्य. आम्ही एक सूर्यफुलाच्या पाकळीसारखं दिसणारं पान घेतलं. मी सांगेल तसं बिल्लू करत होता. छोट्या कॅनव्हासवर आधी इयरबडनी तपकिरी ठिपके काढले. ह्या सूर्यफुलाच्या बिया, मग पानाला पिवळा रंग लावला आणि फुलाच्या आकारात त्याचे ठसे उमटवले. किती छान सूर्यफूल तयार झालं. या कॅम्पिंगचीही आठवण आम्ही सोबत नेणार होतो. सहा वाजले. आता स्वयंपाकाचं बघितलं पाहिजे. पनीर रोटी भात एकदम सुटसुटीत बेत ठरवला होता. आधी कुकर लावला. इकडे असं प्रेशर कुकर वापरत नाहीत बहुतेक, त्यामुळे त्याच्या शिट्ट्या वाजल्या की सगळे बघणार मला माहिती होतं आणि झालंही तसंच. आधी कणिक मळून मग पनीर करायचं होतं. कणकेत मीठ वगैरे मिसळून आणलं होतं, फक्त त्यात थोडंसं दही आणि पाणी घालून मी रोटीसाठीची कणिक भिजवली. मिक्सर वगैरे नसणार, त्यामुळं मी प्रीमिक्स आणि टोमॅटो प्युरी आणली होती. अवीनं पनीरचे तुकडे करून दिले, तोपर्यंत इकडं ग्रेव्ही तयार झाली. अवीला म्हटलं, आता तू शेकोटी पेटव, तोवर मी पटापट रोटी करून घेते, म्हणजे शेकोटी भोवती बसून आपल्याला जेवता येईल. तवा उलटा करून भाजतात तशी तंदूर रोटी करायची होती मला, पण माझ्या तव्याला ती काही नीट चिकटेना. मग नॉर्मल चपातीसारखीच भाजून घेतली. सकाळी घरातून निघताना लवकर जेवलो होतो, त्यामुळे आता चांगलीच भूक लागली होती. गरमागरम जेवणाआधी बिल्लू जेवला. पनीर त्याचं फेवरेट, त्यामुळे पोटभर जेवलं बाळ. मग आम्ही दोघं जेवायला बसलो. पहिलाच घास खाल्ल्यावर अभि म्हणाला, मस्त झालंय. मला वाटलं एकतर काय माझे विशेष कष्ट नाहीत त्यात आणि असं किती भारी लागणार आहे हे. पण खरंच छान लागत होतं. माझ्या हातची चव असण्याचा प्रश्न नव्हताच, ही तिथल्या हवेची चव असावी. नेहमीपेक्षा दोन घास जास्त गेले. मोकळ्या हवेत जेवायचं म्हटलं की नेहमीच जातात.
एवढं जेवल्यावर थोडं चालून येणं मस्ट होतं. तसंही तलाव पाहायचाच होता आम्हाला. याआधी बऱ्याच स्टेट पार्कमधले तलाव पाहिलेत, त्यामुळे एक चित्र होतं डोक्यात की स्वच्छ पाणी असेल, त्यावर लाकडी रॅम्प असेल आणि आजूबाजूला झाडं. आम्ही चालत चालत निघालो. जाता जाता मुलांना खेळण्यासाठीचा छोटासा प्ले एरिया पण दिसला. तलावाच्या काठी ज्यांना साईट मिळाली त्यांना किती छान वाटत असेल ना, असं म्हणत म्हणत आम्ही तलावाच्या अगदी जवळ आलो. पाण्याचा आवाज तर येतोय, पण तलाव कुठे आहे? झाडांमधून तो स्पष्ट दिसेना. त्यात सूर्यास्ताची वेळ. डावीकडं आकाश केशरी झाले असं जाणवत होतं फक्त. झाडांमुळं तेही दिसत नव्हतं. समोर छोटीशी पायवाट दिसली आणि ती मला थेट तलाव दाखवायला घेऊन गेली. आत्ता कळलं पाण्याचा इतका आवाज का येतोय. किनाऱ्याला एकामागोमाग एक लाटा धडकतायत, याला तलाव कसं म्हणायचं? तलावानं एवढं मोठं नसावं ना. पण समोरचा मिलेलॅक तलाव सूर्याला निरोप देताना असा काही उसळलेला की मी बघत राहिले फक्त. मागे आवी कुठे आहे, बिल्लू कुठे आहे काय माहिती नाही. काही सेकंदानंतर माझं लक्ष गेलं तर आवी माझं मिलेलॅकशी समरस होणं, त्याला डोळ्यात कानात साठवून घेणं कॅमेऱ्यात टिपत होता. मला परत जायची इच्छा नव्हतीच, पण परत फिरलो. कसं वाटलं मला आवी विचारतोय. मी इतकंच म्हटलं, मेस्मरायझिंग. काहीच न बोलता टेंटजवळ आलो. पुन्हा शेकोटीसाठी लाकडं घातली आणि उद्या सकाळी सूर्योदय बघायचाच, सुंदर दिसेल वगैरे गप्पा मारत बसलो. बिल्लू झोपेला आला होता, तो मांडीवरच झोपून गेला. आम्ही दोघंच मग बराच वेळ बोलत बसलो. We time होता तो. माझी वर नजर गेली तर झाडांनी आकाश व्यापून टाकलेलं. पानांच्या खिडक्यांमधून दिसणारे निळसर तुकडे काही देखणे दिसत होते आणि तितकंच देखणं दिसत होतं ते आमचं छोटंसं केशरी घरटही. ती वेळ संपूच नये वाटत होतं, पण बिल्लूला मांडीवर घेऊन किती वेळ बसणार. चला झोपू आता म्हणत टेंट बंद केला आणि झोपायचा प्रयत्न करू लागलो. बिल्लू गाढ झोपला, पण आम्हाला दोघांना काही झोप लागेना. या कुशीवरून त्या कुशीवर. कधीतरी उशिरा डोळा लागला. पहाटे चार साडेचारला अवीला जाग आली. त्यानं मलाही हळूच जागं केलं. दबक्या आवाजात म्हणाला, बाहेर कोणीतरी आहे. माझी झोप सपकन उडाली. प्लास्टिक चुरगाळल्यासारखा आवाज येत होता मला. कोणीतरी टेंटच्या बाजूनं चालतंय फिरतंय असंही जाणवत होतं. आमची चांगलीच थंथरली. इथं अस्वलं येतात कधी कधी हे वॉशरूमच्या बाहेर वाचलं होतं. नजरानजर झालीच तर काय करायचं हेही वाचलं होतं. पण हे नक्की अस्वलच असेल की आणखी काय? टेंटच्या खिडकीतून टॉर्च लावून बघायचं का? मी विचारलं. वेडी आहेस का? त्याला कळेल नाही इथं कोणीतरी आहे. अवी इतकंच बोलू शकला. आम्हाला कसलाही आवाज करायचा नव्हता. फक्त एकमेकांकडे बघत कानोसा घेत राहिलो.
ते जे काही होतं त्यानं काहीतरी खाल्ल्याचं, त्याचे दात वाजल्याचंही अवीला ऐकू आलं. आता झोप तर उडालीच होती, पण ते काय होतं हेही कळणार नव्हतं. चांगले दोन तास जाऊ दिले आम्ही. उजाडायची वाट बघायला लागलो. तलावावरचा सूर्योदय बघायचा होता. कुठलं काय, टेंटच्या कापडी भिंती बघण्याशिवाय पर्याय नव्हता आता. सहा वाजत आले तसं अवीला मी म्हटलं, अरे झाला सूर्योदय, आता तरी खिडकी उघडून बघ. त्यानं हळूच चेन उघडली. बाहेर कोणीच नव्हतं. बिल्लू पण जागा झाला. त्याला म्हटलं, अरे बिल्लू, बहुतेक बिअर आलं होतं इथे, तर तो काय म्हणाला असेल? बरं झालं मी माझे क्राफ्ट टेंटच्या आत सेफ ठेवले. म्हणजे कुणाचं काय तर बिल्लूचं काय. आम्ही सगळेच बाहेर आलो. मी पावलांचे ठसे दिसतात का चेक करायला लागले, पण एकही खूण सापडेना. आधी आग लाव, म्हणजे काय असलं तर पळून जाईल बाबा. मी त्याच्या मागं गडबड लावली. राहिलेली लाकडं फायर पीटमध्ये टाकून पुन्हा आम्ही शेकोटी पेटवली. ऐकलं होतं इथं कॅम्पिंगला येणारी माणसं लवकर उठून ट्रेलला वगैरे जातात, स्टेट पार्क फिरतात. कुठलं काय, आमचे सगळे शेजारी एक नंबरचे आळशी निघाले. एकही माणूस उठेना. अभिला म्हटलं, चल साडेसहा झाले, सूर्य जेवढा केवढा वर आलाय तेवढा तरी बघून येऊ. निघालो. काल दिसलेल्या प्ले एरियाच्या अलीकडंच सनराईज पॉइंट होता, कारण तिथं बाकं दिसत होती. अर्धवर्तुळाकृती बैठक व्यवस्था केलेली होती. मध्ये फायर पीट पण होतं. समोर एक बेंच आणि आहा, काय मस्त दिसत होता सूर्य. किती दिवसांनी मी सूर्योदयानंतरची सोनेरी केशरी आभा पाहत होते. आणि तलाव, अरे याला काय झालं? काल तर जराही उसंत घ्यायला तयार नव्हता आणि आज इतका शांत कसा? कालची वेळ निरोपाची होती आणि आजची स्वागताची, इतकं साधं उत्तर. मला त्याची दोन्ही रूपं भावली. घाबरगुंडीनं दिवसाची सुरुवात झाली होती, पण आता काहीच वाटत नव्हतं. सात वाजले तरीही अख्खी कॅम्पसाईट चिडीचूप. अरे एकालाही कशी जाग येत नाहीये? आम्ही पुन्हा आमच्या ठिकाणी आलो. मस्तपैकी कॉफी करू. पातेल्यात कॉफी उकळायला लागली तसं तिच्या वासानंच ताजंतवानं वाटायला लागलं. कॉफी पीत पीत आम्ही पहाटेच्या प्रसंगाविषयी बोलत राहिलो. कोण असेल रे? अस्वलच असेल की हरिण, नाही तर टर्की पण असू शकते का? काय माहिती बाबा, पण जाम घाबरलो ते आठवून हसू पण येत होतं. सकाळच्या गार हवेत गरम कॉफीचा एक एक घोट तृप्त करत होता. सोबत हातांनाही ऊब देत होता. आठ वाजले, माणसांनी आत्ता तरी जागं व्हावं की नाही? पण नाही. नक्की काय पिऊन झोपली ती माणसं? आम्ही आवरायला घेतलं. आमच्या प्लॅननुसार ठरवलं तेवढं कॅम्पिंग तर झालं होतं. नाही म्हटलं तरी सगळं गाडीत सामान भरायला अजून अर्धा तास तरी लागणार होता. गादी, टेंट वगैरे काढला. बाकीचं सामान पिशव्यांमध्ये भरलं. सगळं होतं तसं गाडीत रचलं आणि काय राहिलंय का बघू म्हणून पुन्हा सगळीकडे नजर टाकली तर टेबलाखाली चिकटपट्टीचा तुकडा दिसला, तोही उचलला. आपला कचरा राहायला नको. एखादी सार्वजनिक जागा वापरून झाल्यावर अशी ठेवावी जशी ती आपण वापरायला आल्यावर असावी असं आपल्याला वाटतं, बरोबर ना?
कॅम्पसाईटला, पार्कला अलविदा केलं. गाडी हायवेला लागली. काल येण्यापूर्वी पडलेल्या सतराशे साठ प्रश्नांची विस्तृत उत्तरं मिळाली होती. धाडस केल्याशिवाय, अनुभवल्याशिवाय गोष्टी कशा कळतील हे पुन्हा एकदा खरं झालं होतं. आता कधीही असं कॅम्पिंग करू शकतो असा विश्वास वाटला होता. मिलेलॅक्सनं भुरळ घातली होती. अगदीच कॅम्पिंग नाही जमलं तरी त्याला पुन्हा पुन्हा बघायला आवडणार होतं. इथली आठवण, ते सूर्यफूल भिंतीवर लागणार होतं. आणि आणि पहाटे आलेला निनावी पाहुणा, ते गूढ कायम राहणार होतं.